नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास गोळीला गोळीनंच प्रत्युत्तर दिलं जाईल, केंद्रीय गृहमंत्र्यांचा खणखणीत इशारा. जपानचा चार दिवसांचा दौरा आटोपून मुख्यमंत्री मुंबईत परतले. राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी यशस्वी प्रयत्न. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना पत्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेल भरो आंदोलनावर भाजपाची टीका. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीत साधू महंतांसह लाखो भाविकांचं शाही स्नान. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज फेडरर आणि जोकोविच यांच्यात, तर महिला दुहेरीत सानिया हिंगिस जोडीची अजिंक्यपदासाठी झुंज. आणि आता सविस्तर वृत्त. भारत कुणावरही प्रथम आक्रमण करणार नाही, पण भारताच्या दिशेनं कोणी गोळीबार केला तर त्याला चोख प्रत्युत्तर देताना आम्ही गोळ्या मोजत बसणार नाही, असा खणखणीत इशारा केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी पाकिस्तानला उद्देशून दिला आहे. मध्य प्रदेशातल्या भोपाळ इथं काल ते एका कार्यक्रमात बोलत होते. सरकारची पाकिस्तानशी पाकव्याप्त काश्मीरवर चर्चा करायची तयारी आहे, मात्र काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि राहील हे आपण पाक रेंजर्सच्या प्रतिनिधी मंडळाला स्पष्ट बजावलं असल्याचं त्यांनी सांगितलं. भारताचा परस्पर सलोख्यावर विश्वास आहे. भारत हा जगातला एकमेव देश आहे जिथं इस्लामचे सर्व म्हणजे बहात्तर पंथ सुखानं नांदत आहेत, असंही सिंह यांनी सांगितलं. ईशान्य भारतामध्ये सत्तर दहशतवादी संघटना सक्रिय आहेत, हे एक मोठं आव्हान आहे, मात्र तिथंही परिस्थितीत बदल होत असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. राज्यामध्ये गुंतवणुकीच्या संधी शोधण्यासाठी N I D C corporation ही जगातली आघाडीची उत्पादक कंपनी आपलं एक पथक राज्यात पाठवणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. चार दिवसांचा जपान दौरा आटोपून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज मुंबईत परतले. जपान दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी एन I D सीच्या उच्चाधिकाऱ्यांची भेट घेतली. मुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी जपानमधल्या योकोहामा बंदरालाही भेट दिली. या बंदरातून सत्तावीस दशलक्ष टन मालाची चढ उतार केली जाते. Association of friends of Japan या संस्थेनं आयोजित केलेल्या कार्यक्रमातही मुख्यमंत्री सहभागी झाले.
राज्यातील आघाडी सरकारच्या कार्यकाळातील सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती द्यावी अशा आशयाचं पत्र माजी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि तत्कालीन जलसंपदा मंत्री सुनील तटकरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज पाठवलं. तटकरे यांनी पंधरा सप्टेंबर तर अजित पवार यांनी सोळा सप्टेंबरला ही माहिती स्वतः अथवा आपल्या प्रतिनिधींमार्फत सादर करावी असं या पत्रात सांगण्यात आल्याचं लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे महासंचालक प्रवीण दीक्षित यांनी दूरदर्शनला सांगितलं. राज्यात सातत्यानं पडणाऱ्या दुष्काळावर मात करण्यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्र्यांनी कृषी सिंचनासाठी काय प्रयत्न केले असा सवाल माजी खासदार आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे पाटील यांनी आज अहमदनगर इथं उपस्थित केला. दुष्काळी दौऱ्याच्या निमित्तानं शरद पवार यांना मराठवाड्यासाठी वैतरणेच्या पाण्याची आठवण झाली, पण ते स्वतः मुख्यमंत्री आणि केंद्रीय कृषी मंत्री असताना याबाबत त्यांनी काहीच केलं नाही अशी टीका त्यांनी पत्रकार परिषदेत केली. राष्ट्रवादी काँग्रेसच्या काही माजी मंत्र्यांच्या भ्रष्टाचाराची प्रकरणं उघडकीला आली आहेत आणि त्यांची चौकशी सुरू आहे. या चौकशा थांबवण्यासाठीच पवार यांनी कार्यकर्त्यांना आंदोलन करण्याच्या सूचना दिल्या आहेत असा आरोपही त्यांनी यावेळी केला. सध्याच्या सरकारनं सर्वपक्षीय शिष्टमंडळ केंद्रामध्ये नेऊन पाणी प्रश्न मांडावा आणि पश्चिमेकडचं पाणी पूर्वेकडे आणण्यासाठी निधीची मागणी करावी अशी सूचनाही विखे पाटील यांनी यावेळी केली. राष्ट्रवादी काँग्रेसचं नियोजित जेल भरो आंदोलन म्हणजे केवळ दुष्काळाचं राजकारण असल्याचा आरोप पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय. ते आज नागपुरात पत्रकार परिषदेत बोलत होते. सरकारनं दुष्काळग्रस्तांसाठी नऊशे पन्नास कोटी रुपयांची तरतूद केली आहे. राज्यातल्या दुष्काळी स्थितीचा सामना करण्यासाठी शासन सज्ज असल्याची माहितीही बावनकुळे यांनी दिली. दुष्काळी परिस्थितीचं भांडवल न करता राष्ट्रवादी काँग्रेसनं सरकारला या कामी मदत करावी असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. राज्यामध्ये उद्या राष्ट्रवादी काँग्रेसनं आयोजित केलेलं आंदोलन हे जेल भरो नसून नेत्यांना जेल से बचाओ आंदोलन असल्याची टीका भाजपाचे मुंबई प्रदेशाध्यक्ष आशिष शेलार यांनी आज मुंबईत केली. राष्ट्रवादीच्या छगन भुजबळ, अजित पवार आणि सुनील तटकरे या माजी मंत्र्यांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे चौकशी सुरू आहे. त्यांच्यावर तुरुंगवासाची टांगती तलवार आहे. या प्रकरणांपासून जनतेचं लक्ष विचलित करण्यासाठीच पक्षानं आंदोलनाची टूम काढली आहे अशी टीका शेलार यांनी पत्रकार परिषदेत केली. राज्य सरकार सकारात्मक आणि संवेदनशील आहे. दुष्काळी स्थितीवर मात करण्यासाठी आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकार अनेक योजना यशस्वीपणे राबवत आहे असं त्यांनी सांगितलं. मुंबई ही प्रामुख्यानं मराठी माणसांचीच असल्याची भाजपाची भूमिका आहे असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरामध्ये स्पष्ट केलं. महाराष्ट्रातला सध्याचा भीषण दुष्काळ हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पाप असल्याची टीका भाजपाचे प्रदेश प्रवक्ते माधव भंडारी यांनी आज ठाण्यामध्ये केली. यंदाचा दुष्काळ हे गेल्या पंधरा वर्षात राष्ट्रवादी काँग्रेसनं केलेल्या भ्रष्टाचाराचं फळ आहे आणि जनतेला ते भोगावं लागतंय हे दुर्दैवी आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेल भरो आंदोलनावरही त्यांनी टीका केली.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी भाजपा सरकार वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. नाना पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांनी शेतकऱ्यांसाठी केलेल्या कामाचंही भंडारी यांनी कौतुक केलं. उत्सव काळामध्ये सजावटीच्या खर्चावर कपात करण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यंदा राज्यामध्ये पाऊसमान कमी झाल्यामुळे शेती उत्पादनांवरती विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. पिण्याच्या पाण्याची टंचाई तर अनेक विभागांमध्ये आतापासूनच निर्माण झाली आहे. खरीप पिकांची अवस्था आणि चाराची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. गेल्या आठवडाभरामध्ये राज्याच्या काही भागामध्ये वरुण राजाची कृपा झाली आणि शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळालाय. या पावसामुळे अनेक ठिकाणी हातातून निसटून चाललेल्या खरीपाच्या पिकांना जीवदान मिळालंय. अजून काही दिवस पावसाच्या सरी पडल्या तर शेतकऱ्यांना पिकांची आणि जनावरांच्या चाऱ्याची अपेक्षा करता येणार आहे. वरुण राजा जाता जाता पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित करेल असाच अंदाज हवामान खात्यानंही वर्तवला आहे. राष्ट्रीय पातळीवरती पाऊसमान कमी झालं असलं तरी खरीपाच्या उत्पादनात यंदा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वाढ होण्याची शक्यता केअर या संस्थेच्या अहवालामध्ये वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात अधिक चर्चा करण्यासाठी कृषी अभ्यासक सुबोध रणशेवरे आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत. मला वाटतं या चर्चेला सुरुवात करण्यापूर्वी नेमकं महाराष्ट्रातलं पाऊसमान सध्यापर्यंत कसं आहे आणि एकंदर जी शेतीची अवस्था आहे खरीपाची, पेरणी किती झाली आणि पिकाची नेमकी अवस्था काय, याबद्दल काय सांगता येईल?
आपण गेल्या आठवड्याभरापर्यंत जर पाहिलं, चित्र पाहिलं तर दुष्काळ सदृश परिस्थिती ही कायम होती. परंतु आता गेल्या आठवड्यानंतर गेल्या आठवड्याभराच्या बातम्या जर आपण पाहिल्या तर परभणी असेल, मराठवाडा, विदर्भ, लातूर, महाराष्ट्रातील हा जो दुष्काळ प्रवण क्षेत्र आहे या क्षेत्रामध्ये भरपूर प्रमाणात पाऊस कोसळताना दिसतोय.
हम्म
त्यामुळे अगदी सुरुवातीला मी या वरुण राजाचे आभार मानतो महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांच्या वतीने. हा कोसळणारा पाऊस जो आहे हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात होतोय आणि त्यामुळे खरीपाच्या पिकांना आता तुम्ही उल्लेख केलात त्याप्रमाणे जीवदान नक्कीच मिळणार आहे.
हम्म
आपल्याकडे होतं काय, पारंपरिक शेतीमध्ये जी पेरणी केली जाते खरीप हंगामा खरीपाच्या हंगामामध्ये साधारणतः जून महिन्यामध्ये, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर असे चार महिने जे आहेत ते पावसाचे महिने असतात आणि जून महिन्यामध्ये साधारणतः आपल्याकडे पारंपरिक पद्धतीने शेतकरी पेरणी करतो. आता पेरणी केल्यानंतर ते प्रत्यक्ष पीक तयार होण्यापर्यंत आणि त्याच्यामध्ये दाणे भरण्यापर्यंत अशा चार वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये पाण्याची गरज असते.
हम्म
या सुमारास झालं काय की जूनमध्ये सुरुवातीला पाऊस कोसळला, पेरण्या जेव्हा पूर्ण झाल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यां भागांमध्ये, दुष्काळी भागांमध्ये जूनमध्ये पेरण्या पूर्ण झाल्या आणि त्यानंतर पावसाने दडी मारली. ही दडी इतक्या मोठ्या प्रमाणात होती की जूनच्या नंतर जुलै आणि ऑगस्ट महिना संपूर्ण कोरडा गेला. त्यामुळे हा शेतकरी पूर्ण हवालदिल झाला होता.
पण आता एक राज्याचा आढावा घ्यायचा म्हटलं तर सद्यस्थिती काय आहे, टक्केवारीच्या आकडेवारीच्या रूपात काय सांगता?
परंतु आता हां अगदी आली टक्केवारीचा जर आपण हिशोब बघितला तर आपल्याकडे छप्पन्न टक्के पावसा सरासरी पाऊसमान झालेला आहे आतापर्यंतचं.
हम्म
आणि पिण्याच्या पाण्याचा जर आपण अंदाज घेतला तर धरण धरणांचं क्षेत्र आहे, या धरणग्रस्त क्षेत्रांमध्ये एकोणपन्नास टक्के पाणी उपलब्ध आहे. म्हणजे हा तुटवडा जो आहे हा खूपच मोठ्या प्रमाणात आहे आणि याच पाण्यातून आपल्याला मग शेतीसाठी, उद्योगासाठी आणि पिण्यासाठी असं पाण्याचं वितरण करायचं आहे. तर त्या अनुषंगाने सरासरीचा कमी पाऊस मान्सून झाल्यामुळे हा हिशोब आपल्याला काही लागणार नाहीये, म्हणजे हा तुटवडा भासणार आहे.
हम्म. खरं.
आपण शेतीचा जर विचार केला तर मी सुरुवातीला मगाशी सांगितल्याप्रमाणे खरीपाच्या हंगामामध्ये मध्ये पेरणी केलेली आहे. अन्नधान्य असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल किंवा कडधान्य असतील, तूर, मूग आणि काही तेलबिया असतील, कापूस असेल, या सुरुवातीच्या हंगामात जी पेरणी केलेली होती त्यानंतर पावसाने दडी मारली आणि आता जो पाऊस कोसळतोय म्हणजे गेल्या आठवड्याभरापासून, तर या पावसामुळे हे खरीपाचं जे पीक आहे ते वाचण्याची शाश्वती निर्माण झालेली आहे.
हम्म.
आता याच्यामध्ये सुरुवातीचं जे पीक आहे, काही भागांमध्ये सुरुवातीचं पीक आहे ते करपून गेलेलं आहे, त्यामुळे दुबार पेरणीची संकट ओढवलेलं होतं शेतकऱ्यांवरती आणि त्यामुळे हे पीक वाचण्याची मोठी शाश्वती आता निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने या पावसाचा फारच आपल्याला उपयोग होणार आहे.
हम्म. हे झालं खरीपाबद्दल. आता रब्बीचा जो सुद्धा हंगाम येईल त्याच्यानंतरच्या काळामध्ये त्याचं नियोजन कुठेतरी आताच सुरू व्हायला पाहिजे नाही का?
आपल्याकडे काय होतं माहितीये, तहान लागली की आपण विहीर खोदतो, ही आपली आता परंपरा झालेली आहे. परंतु आपल्याकडे खरीप आणि रब्बी असे जर आपण शेतीचे दोन हंगाम जर पाहिले तर त्याकरता आपल्याला कायमस्वरूपी पाण्याचं नियोजन करणं आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पाणलोट क्षेत्र विकासाचा कार्यक्रम हाती घेणं, शासनाने आता जलयुक्त शिवार हा एक चांगला अभिनव कार्यक्रम हाती घेतलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही आता मगाशी उल्लेख केलात, आता जो आपला पाऊस कोसळतोय तर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये, ज्या गावांमध्ये हा जलयुक्त शिवाराचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात राबवलेला आहे आणि शेततळी असतील, गावतळी असतील, विहिरींचं पुरण भरण असेल, अशा कार्यक्रमातून ज्या गावांमध्ये यशस्वी हा कार्यक्रम राबवलेला आहे अशा गावांमध्ये हा पावसाचं पाणी जे आहे ते साचवलं गेलेलं असेल आणि त्या पाण्याचा मग पुढील काळाकरता म्हणजे रब्बी रब्बी जो हंगाम येतोय आपला, त्या रब्बी हंगामामध्ये जी पेरणी होईल, जी पिकं घेतली जातील त्या पिकांसाठी हे पाणी आपल्याला मुबलक वापरता येणार आहे.
हम्म. आणि मला वाटतं प्रत्येक वेळेस सरकारकडेच आशेने बघण्यापेक्षा त्या त्या पातळीवरती, स्थानिक पातळीवरती सुद्धा खूप प्रयत्न व्हायला पाहिजे. त्याबद्दल काय सांगता?
अगदी मोठ्या प्रमाणात मुळात आपल्याला एक सवय लागलेली आहे की शेतीकरता पाण्यापासून, खतांपासून ते इतर पिकांपर्यंत, बियाण्यांपर्यंत आपण केवळ अवलंबून राहतो ते सरकारवरती.
हम्म.
सरकारी अनुदान आपल्या आपल्याला मिळेल आणि पुढे काहीतरी आपल्या शेतीचं होईल, किंवा दुसरीकडे आपण पावसावरती अवलंबून राहतो. परंतु आपण आपले स्वतःचे सोर्स निर्माण करायला पाहिजेत आणि ते प्रत्येक जिल्ह्यातील, प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक गावातील शेतकऱ्यांनी निर्माण करायला हवेत. याकरता मी असं सुचवेन की लोकसहभागातून तुम्ही एकत्र या, तुमच्या गावाचा एक मोठा परिवार निर्माण करा, प्रत्येक गावाचा परिवार परिवार निर्माण करा आणि अशा पद्धतीने तुम्ही गावांमध्ये जर तुम्ही आत्तापासून नियोजन करायला घेतलं, तुम्ही गावतळी मोठ्या प्रमाणात निर्माण केलीत, शेततळी निर्माण केलीत, तुम्ही विहिरींचं वर्षानुवर्ष विहिरींमध्ये गाळ साचलेला असतो, हा गाळ जर तुम्ही बाहेर काढला, आपल्या महाराष्ट्रातील अनेक गावांची अशी रचना असते की माथा ते पायथा अशा रचनेप्रमाणे जर आपण असा भौगोलिक विचार केला तर तिथे तुम्ही बंधारे चर खोदू शकता, खाली सखल भागामध्ये बंधारे निर्माण करू शकता.
हम्म. हम्म. हम्म.
तिथे हे पावसाचं पाणी जे आहे ते वाया घालवण्यापेक्षा तिथे तुम्ही साचून हे जे साचलेलं पाणी आहे त्याचा मग तुम्ही पिण्याच्या पाण्यासाठी, शेतीच्या पाण्यासाठी वापर करू शकता.
आणि दुसऱ्या बाजूला जो हवामान खात्याचा अंदाज असतो तो एक सरसकट न येता त्या त्या गावाच्या पातळीवरती, तालुक्याच्या पातळीवरती जर का उपलब्ध झाला तर शेतकऱ्यांना त्यांचा अधिक चांगल्या पद्धतीने उपयोग होऊ शकेल.
हा खूप चांगला प्रश्न आहे, कारण जेव्हा आपल्याकडे आता पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जेव्हा सूत्र हाती घेतली तेव्हा अगदी सुरुवातीला त्यांनी घोषणा केली होती की प्रत्येक जिल्हा स्तरावर आणि तालुका स्तरावरती रडार यंत्रणा स्थापन करणार आहेत. या रडार यंत्रणाचा हवामान केंद्राच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील शेतकऱ्यांना अगदी स्थानिक पातळीवरती, प्रत्येक गाव पातळीवरती त्या शेतकऱ्याला त्या पावसाचा अचूक अंदाज त्याला घेता येईल आणि त्या त्याचा त्या शेतीसाठी त्याचा फायदा होणार आहे.
हम्म.
इथे आता आपल्याकडे साधारणतः दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली होती, आता पुन्हा परतीचा पाऊस आलेला आहे आणि पुन्हा आता डिसेंबर जानेवारीच्या नंतर आपल्याकडे गारपिटीचं प्रकरण उद्भवेल. असा जो काही नैसर्गिक जो जी अवकृपा आहे ही नैसर्गिक अवकृपा आपल्याला कळण्यासाठी, त्या शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्यासाठी आणि शेतीचं नुकसान टाळण्यासाठी अशा प्रकारच्या हवामान केंद्रांचा, अशा प्रकारच्या रडार यंत्रणांचा फार मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. परंतु ही अंमलबजावणी प्रत्येक तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवरती, गाव पातळीवरती होणं फार गरजेचं आहे. या संदर्भात मी एक छोटंसं उदाहरण देईल.
दुसऱ्या बाजूला हम्म
सातारा जिल्ह्यातील माझे एक मित्र आहेत, तरुण शेतकरी आहेत, महेश बोरगे. त्यांनी स्थानिक पातळीवरती जवळजवळ अशा पद्धतीची हवामान खात्याकडनं जी माहिती मिळते ती एस एम एसच्या माध्यमातून जवळजवळ सहा लाख शेतकरी मंडळांना ते नियमितपणे पोहोचवतात आणि त्याचा तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात उपयोग होतोय. अशा पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्र स्तरावरती, गाव पातळीवरती, जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवरती अशा प्रकारची मंडळं, संघटना निर्माण होऊन शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी त्या पूरक ठरल्या पाहिजेत.
दुसऱ्या बाजूला आता पाण्याची जी उपलब्धता आहे त्याची काही शाश्वती राहिलेली नाही. जो एक नैसर्गिक जो एक समतोल होता तो सुद्धा आता खूप झपाट्याने बदलतोय, ढासळतोय. त्यानुसार पीक नियोजन जे एक पारंपरिक होतं ते बदलून काहीतरी वेगळा विचार करण्याची गरज आहे.
आता आपल्याला आपण जी पारंपरिक शेतीची पद्धत आहे ती आता आपल्याला बदलणं फार गरजेचं आहे, ती काळाची गरज आहे. कारण भौगोलिक परिस्थितीनुसार आता आपण एक कारण देतोय की अल निनोचा प्रभाव आहे किंवा जागतिक तापमान वाढते म्हणून निसर्गाचं चक्र बदललेलं आहे. परंतु या बदलत्या निसर्गाच्या चक्राला अनुसरूनच आपण आपल्या शेतीमध्ये बदल केला पाहिजे. आपल्याकडे एक पीक पद्धत जी होती, एकच एका याच्यामध्ये माझी जर एक एकर जमीन असेल तिथे मी फक्त ऊसाची लागवड करेल किंवा कापसाची लागवड करेल किंवा ज्वारी किंवा काय इतर जे अन्नधान्य असेल, कडधान्य असेल ते मी उगवेल. त्याऐवजी तिथे तुम्ही आंतरपीक पद्धती वापरली पाहिजे. आता आंतरपीक पद्धतीमध्ये तुम्ही जेव्हा ज्वारी लावतात, कापूस लावता किंवा ऊस लावता तिथे तुम्ही एखादं भाजीपाला उत्पादन घेऊ शकता, फळाचं उत्पादन घेऊ शकता. म्हणजे जरी दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झाली आणि अशा परिस्थितीमध्ये समजा ते पीक वाया गेलं तर तुमचा भाजीपाला तरी तुमच्या हाती आहे, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळू शकेल, उत्पादन तुमचं येऊ शकेल हाती. फळबागा तुम्ही निर्माण करू शकता, फळ फळांची रचना करू शकता फळबागांची, त्यातून तुम्हाला उत्पन्न मिळणं शक्य आहे. अशा पद्धतीने तुम्ही काळानुसार आता शेतीची परंपरा पण बदल बदलणं गरजेचं आहे.
मला असं वाटतं यासाठी शेतकऱ्यांचं समुपदेशन होणं आवश्यक आहे.
अगदी
सरकारपासून ते कृषी विद्यापीठांपर्यंत सर्वांनाच याच्यामध्ये आता एक महत्त्वाची भूमिका पार पाडावी लागेल.
आपल्याकडे महाराष्ट्रात चार कृषी विद्यापीठ आहेत आणि कितीतरी मोठ्या प्रमाणात कृषी विज्ञान केंद्र आहेत. या कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी, कृषी विद्यापीठाचे अधिकारी यांनी प्रत्येक तालुका पातळीवर, गाव पातळीवरती जाऊन तिथल्या शेतकऱ्यांचं समुपदेशन करणं फार गरजेचं आहे. आता आपल्याकडे आपण काय करतो, शेतकरी ग्रामीण स्तरावरती शेती म्हणल्यानंतर त्याला पाण्याचा किती प्रमाणात वापर केला पाहिजे, मातीचा आपण कस काय आहे, तो मातीचा कस सुधारण्यासाठी काय करता येणं शक्य आहे, सेंद्रिय पद्धतीने आपण शेती केल्याने त्याचे फायदे काय आहेत, रासायनिक पद्धतीच्या शेतीचे काय दुष्परिणाम आहेत, काय तोटी आहेत, या बाबतीत हा शेतकरी अनभिज्ञ असतो. अगदी पावसाच्या बाबतीत देखील की हा कोसळणारा पाऊस किती प्रमाणात कोसळणार आहे, कुठल्या भागात तो पाऊस कोसळणार आहे, आपण त्या पद्धतीने पिकाचं नियोजन कशा पद्धतीने करायला पाहिजे, हे जे संपूर्ण आडाखे असतात शेतीच्या संदर्भातले, या संदर्भात कृषी विद्यापीठाचे अधिकारी असतील, कृषी विज्ञान केंद्राचे अधिकारी असतील, त्यांनी तिथे प्रत्येक स्थानिक गावात जाऊन तिथं शेतकऱ्यांचं समुपदेशन करणं आणि त्यातून शेतकऱ्यांना जागृत करणं आणि शेतीची पद्धती बदलणं हे फार गरजेचं आहे.
हम्म मला असं वाटतं या सर्व पातळ्यांवरती जर का प्रयत्न झाले तर आता एक जे संकट म्हणून आपल्यासमोर उभं दिसतंय त्या संकटाचं सुद्धा एक एक चांगली संधी म्हणून त्याचं रूपांतर आपल्याला करता येईल.
नक्कीच.
आपण इथे आलात आणि आमच्याशी या विषयावरती हे जे एक मार्गदर्शन केलं याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
आणि आता वळूया या पुढच्या बातम्यांकडे. भारतीय शेतकरी कामगार पक्षाची मध्यवर्ती बैठक आज बीड इथं आयोजित करण्यात आली होती. राज्यातल्या दुष्काळावर मात करण्यासाठी शेकापचे कार्यकर्ते प्रयत्न करतील असं आमदार जयंत पाटील यांनी त्यानंतर पत्रकार परिषदेत सांगितलं. राज्यातले साखर कारखाने यंदा सुरू झाले नाहीत तर कामगारांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणीही पाटील यांनी यावेळी केली.
की पाणी नाही आहे म्हणून कारखाने बंद आहेत, म्हणून त्यांना रोजगार मिळत नाही. ते हजारो असलेले कर्नाटक पण जाणारे बीडचे ऊस कामगार यांना या ठिकाणी काय शासकीय मदत देणार आहे, त्याची योजना काय शासनाने केलेली आहे, याचा आम्ही त्या शासनाकडे मागणी करून त्याबाबत त्याचा पाठपुरावा निश्चितपणे करू.
प्रख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय गायिका भारतरत्न डॉक्टर एम एस सुब्बुलक्ष्मी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबईतल्या षण्मुखानंद सभागृहामध्ये चार दिवसांच्या एका संगीत सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. राज्यपाल चे विद्यासागर राव यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी राज्यपालांनी सुब्बुलक्ष्मी यांच्या गायनाच्या सीडीज, तैलचित्र प्रदर्शन आणि त्यांच्या संदर्भातल्या पुस्तक प्रदर्शनाचाही आस्वाद घेतला. एका ज्येष्ठ कलावंताच्या जन्मशताब्दीनिमित्त चार दिवसांचा संगीत समारोह आयोजित केल्याबद्दल त्यांनी षण्मुखानंद संगीत सभेची प्रशंसा केली. सभेतर्फे पन्नास तरुण कलाकारांना तीन वर्ष एक लाख रुपयांची फेलोशिप देण्याच्या उपक्रमाचंही राज्यपालांनी यावेळी कौतुक केलं.
पर्यावरण संवर्धनाची गरज लक्षात घेऊन मुंबईमध्ये एक लाख वृक्षांची लागवड करायचा निर्णय शिवसेनेनं घेतला आहे. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुंबईतल्या संजय गांधी राष्ट्रीय उद्यानात लक्ष वृक्षारोपणाच्या मोहिमेचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते करण्यात आलं. सुरुवातीला तीस हजार वृक्षांची लागवड करण्यात येणार आहे. टप्प्याटप्प्यानं उर्वरित वृक्ष लागवड करण्यात येईल. पर्यावरण मंत्री रामदास कदम, उपनेते विनोद घोसाळकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. मुस्लिम समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण मिळावं या मागणीसाठी लवकरच राज्यभर आंदोलन केलं जाईल अशी घोषणा अल्पसंख्याक संघटनेचे अध्यक्ष बशीर तांबोळी यांनी केली आहे. बीड इथं महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक कर्मचारी संघटनेच्या वतीनं राज्यस्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. उर्दू शाळांच्या विविध समस्या सोडवण्यात याव्यात या मागणीसाठी राज्यामध्ये विविध ठिकाणी धरणं आंदोलन केली जातील असंही ते म्हणाले. मुस्लिम समाज शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी सरकारनं प्रयत्न करण्याची गरज असल्याचं यावेळी अल्पसंख्याक संघटनेच्या कार्याध्यक्ष मुसा शेख यांनी सांगितलं. दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवरती शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी कोल्हापूर इथं आज युवक काँग्रेसचे अध्यक्ष शंभूराजे देसाई यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी सायबर चौक ते दसरा चौक या मार्गावरती किसान संदेश पदयात्रा काढली. काँग्रेस उपाध्यक्ष खासदार राहुल गांधी यांनी शेतकऱ्यांशी थेट संवादासाठी देशभरामध्ये किसान संदेश पदयात्रेचं आयोजन केलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापुरामध्ये या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष पी एन पाटील, महापौर वैशाली डकरे यांच्या उपस्थितीत या रॅलीला सुरुवात झाली. या पदयात्रेमध्ये सतेज पाटील, भूपाल शेटे, हरिदास सोनावणे यांच्यासह अन्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी सहभागी झाले. प्रदेश युवक काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम हे देखील या या पदयात्रेमध्ये सहभागी झाले. नैसर्गिक संकट, अपुऱ्या पावसामुळे निर्माण होणारी पाणी टंचाईची स्थिती यामुळे शेतीमध्ये फायदा कमी आणि नुकसानच झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. मात्र लातूर जिल्ह्यामध्ये टोमॅटोच्या शेतीचा प्रयोग यशस्वी झालाय आणि हे टोमॅटो आता इतर राज्यात विक्रीला जात आहेत.
लातूर जिल्ह्यातले चाकूर आणि अहमदपूर हे तालुके टोमॅटो उत्पादनासाठी आघाडीवर आहेत. या परिसरात कोबी आणि टोमॅटोचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या मोठी आहे. पाण्याच्या कमतरतेमुळे यावर्षी टोमॅटोच्या उत्पादनात घट झाली, तसंच त्याला मागणीही कमी आहे. तरीही ऊसाच्या पिकापेक्षा टोमॅटोचं उत्पादन केव्हाही परवडतं, कारण या पिकाला दोन ते तीन महिनेच पाणी लागतं, तर पुढच्या हंगामात याच रानात कांद्याची लागवड करता येते. सध्या टोमॅटोची तोडणी सुरू असून हे टोमॅटो खरेदी करण्यासाठी उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशातील बागवान मोठ्या संख्येनं आले आहेत. हे बागवान टोमॅटोच्या एका क्रेटला दोनशे तीस रुपये भाव देतात. एका क्रेटमध्ये पंचवीस किलो टोमॅटो बसतात. सरकारनं या भागात टोमॅटोवर प्रक्रिया करणारा उद्योग सुरू करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
या भागातले टोमॅटो उत्तम प्रतीचे असल्यानं त्याला मागणी चांगली असते. हे टोमॅटो दिल्ली, झाशी यांसारख्या ठिकाणी जिथं चांगला भाव मिळेल तिथे आपण विकतो, असं टोमॅटो खरेदी करण्यासाठी आलेल्या हरदयाळ प्रजापती यांनी सांगितलं. सध्याची परिस्थिती पाहता ऊसाची शेती फायद्याची ठरताना दिसत नाहीये. पाणी वाचवण्याच्या दृष्टीनं शेतकऱ्यांनी शेतात विविध पिकं घेण्याची गरज आहे. ऊस आणि साखर कारखाने हे वर्षानुवर्षाचं गृहीतक बदलून शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांप्रमाणे सरकारनंही वेगळी वाट चोखाळणं अपेक्षित आहे.
डॉक्टर सुधीर मेश्राम यांच्या जीवन प्रवासावर आधारित डॉक्टर मिलिंद बागुल लिखित हमालपुरा ते कुलगुरू या पुस्तकाचं आज जळगाव इथं प्रकाशन झालं. पहिल्या विश्व साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर गंगाधर पानतावणे यांच्या हस्ते हे प्रकाशन करण्यात आलं. हे पुस्तक म्हणजे प्रतिकूल परिस्थिती, अनिष्ट रूढी आणि परंपरांच्या समाजव्यवस्थेचा इतिहास बदलण्याच्या धाडसाचा आलेख आहे. डॉक्टर मेश्राम यांनी आपल्या शिक्षणाच्या बळावर निर्माण केलेली ही पाऊलवाट अनेकांना प्रेरणादायी ठरेल असं डॉक्टर पानतावणे यावेळी म्हणाले. जीवनामध्ये खडतर कष्ट करत असताना प्रत्येकानं सुखसमृद्धीचं स्वप्नही पाहावं आणि ते प्रत्यक्षात आणण्यासाठी झटून प्रयत्न करावेत असं मनोगत डॉक्टर सुधीर मेश्राम यांनी यावेळी व्यक्त केलं. मुंबईतल्या मराठी पत्रकार संघामध्ये आज काश्मीरी पंडित बलिदान दिवस पाळण्यात आला. सव्वीस वर्षांपूर्वी अतिरेक्यांनी निर्दयीपणे हत्या केलेल्या काश्मीरी पंडितांना आज शिवसेनेकडून श्रद्धांजली वाहण्यात आली. हत्या झालेल्या काश्मीरी पंडितांच्या मारेकऱ्यांना लवकरात लवकर पकडून त्यांना शिक्षा करावी अशी मागणी यावेळी शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली. बळीराजाचा जीवाचा सखा असणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा साजरा केला जातो. काल राज्यामध्ये सगळीकडे बैलपोळा साजरा झाल्यानंतर आज विदर्भामध्ये खास बालगोपाळांसाठी तान्हा पोळा साजरा झाला. माती आणि लाकडापासून तयार केलेल्या बैलांच्या प्रतिकृती घेऊन मुलं घरोघरी जातात. शेतकऱ्यांच्या जीवनाचा अविभाज्य घटक असलेल्या बैलांबद्दल लहान वयापासूनच आत्मीयता निर्माण व्हावी म्हणून हा तान्हा पोळा साजरा केला जातो. अमरावती जिल्ह्यामध्ये ग्रामीण तसंच शहरी भागांमध्ये आज बाळगोपाळ तान्हा पोळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांनी बैलांच्या प्रतिकृती बनवून त्यावर प्रबोधनात्मक म्हणी लिहून समाजजागृतीचा संदेश दिला. पोळ्यामध्ये सहभागी झालेल्या बाळगोपाळांना पारितोषिकही देण्यात आली. लहान मुलांचा तान्हा पोळा नागपुरातही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी लहान मुलांनी झाशीची राणी लक्ष्मीबाई, शेतकरी, बंजारा, श्रीकृष्ण अशा आकर्षक वेशभूषा केल्या होत्या. तान्हा पोळानिमित्त आज फॅन्सी ड्रेस स्पर्धा आणि आकर्षक बैल सजावट अशा स्पर्धांचं आयोजनही करण्यात आलं होतं. चंद्रपुरातही आज तान्हा पोळा साजरा झाला. लहान मुलांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून आपापल्या छोट्या लाकडी बैलांपासून सहा फूट उंचीच्या लाकडी बैलांना सजवलं होतं.
राज्यातल्या ख्रिश्चन धर्मियांची पंढरी समजल्या जाणाऱ्या अहमदनगर जिल्ह्यातल्या हरेगाव इथं येशू ख्रिस्ताची माता सेंट मेरी अर्थात मारिया यांचा जन्मोत्सव महायात्रेला काल सुरुवात झाली. अडुसष्ट वर्षांपूर्वी ख्रिश्चन धर्मगुरू फादर बादर यांनी ही परंपरा सुरू केली. मुंबईतल्या वांद्र्याची माउंट मेरी आणि तामिळनाडूतल्या वेलंकनी या दोन मोठ्या शहरात संत मेरीचा जन्मोत्सव मोठ्या प्रमाणात साजरा होतो. पण इच्छा असूनही अनेकदा सर्वसामान्य भाविक या उत्सवात सहभागी होऊ शकत नाहीत. त्यांच्यासाठी हरेगाव इथं उत्सवाची ही परंपरा सुरू करण्यात आली. मुंबईसह राज्यातून लाखोंच्या संख्येनं ख्रिश्चन बांधव इथं पायी दिंडीनं येतात. यात्रेच्या वेळी धर्मप्रसारक संत ख्रिश्चन बांधवांना तत्वज्ञानाचे धडे देतात आणि भाविक मारिया मातेकडे आपली गाऱ्हाणी मांडतात. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीसाठी जमलेल्या लाखो भाविकांच्या साक्षीनं विविध आखाड्याच्या महंतांनी आज मोठ्या उत्साहामध्ये शाही स्नान केलं. सकाळी सहा वाजता साधुग्राममधून निघालेल्या शाही मिरवणुकीची सांगता रामकुंडावरच्या शाही स्नानानं झाली. मिरवणुकीनं आलेल्या आखाड्यांमधल्या महंतांचं स्वागत नाशिकचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि राज्यमंत्री दादा भुसे यांनी केलं. त्यानंतर प्रथम निर्मोही, नंतर पंचदिगंबर आणि पंचनिर्वाणी आखाड्यांच्या महंतांनी शाही स्नान केलं. स्नानानंतर या महंतांनी गोदावरी पूजन केलं. आज रामकुंडाबरोबरच लक्ष्मीनारायण घाट, रोकडोबा मैदान, दसकपंचक घाटांसह गोदावरीच्या सर्व घाटांवरती लाखो भाविकांनी पवित्र शाही स्नानाचा आनंद घेतला. त्र्यंबकेश्वरच्या कुशावर्त तीर्थामध्येही आज हजारो भाविकांनी शाही स्नान केलं. नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं आज पोलिसांनी चोख बंदोबस्त आणि स्नानाची व्यवस्था ठेवल्यानं संपूर्ण कार्यक्रम शांततेत आणि उत्साहात पार पडला. अमेरिकेत सुरू असलेल्या जागतिक अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेमध्ये भारताच्या नरसिंग यादव यानं चौऱ्याहत्तर किलो गटामध्ये कांस्य पदक पटकावत रिओ ऑलिम्पिकसाठी आपली पात्रता सिद्ध केली आहे. या स्पर्धेमध्ये पदक पटकावणारा यादव हा एकमेव भारतीय खेळाडू आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेमध्ये पदक पटकावून ऑलिम्पिक स्पर्धेसाठी पात्र ठरलेला तो पहिलाच भारतीय कुस्तीगीरही ठरला आहे. अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज रॉजर फेडरर आणि नोवाक जोकोविच या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये विजेतेपदासाठी झुंज होणार आहे. महिला दुहेरीच्या अंतिम सामन्यामध्ये सानिया मिर्झा, मार्टिना हिंगिस या जोडीची गाठ डेलेक्वा श्वेदोबा या जोडीशी पडणार आहे. इटालीच्या फ्लाविया पनेटानं अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेत महिला एकेरीचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अंतिम सामन्यामध्ये तिनं इटलीच्याच रॉबर्टा विंचियाचा सात सहा सहा दोन असा सरळ सेटमध्ये पराभव केला. फ्लावियाचं हे पहिलंच ग्रँडस्लॅम अजिंक्यपद. ग्रँडस्लॅम अजिंक्यपद जिंकणारी ती दुसरीच इटालियन महिला ठरली आहे. याआधी इटालीची फ्रान्सिस्का शिवोने हिनं दोन हजार दहामध्ये फ्रेंच खुली टेनिस स्पर्धा जिंकली होती. या वर्षाखेरीला टेनिसला रामराम ठोकणार असल्याची घोषणा फ्लावियानं सामना जिंकल्यानंतर केली.
हवामान. राज्यात कालपासून बहुतेक ठिकाणी पाऊस पडतोय. आज ठाणे, पालघर, नांदेड, उस्मानाबाद आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये किरकोळ पाऊस झाला. रायगड जिल्ह्यामध्ये दुपारपासून सर्वत्र दमदार पाऊस झाला. येत्या चोवीस तासामध्ये कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस आणि किमान चोवीस अंश सेल्सिअस, नागपूर पस्तीस आणि चोवीस, पुणे बत्तीस आणि बावीस, औरंगाबाद एकतीस आणि तेवीस, नाशिक एकोणतीस आणि एकवीस, कोल्हापूर तीस आणि एकवीस, रत्नागिरी एकतीस आणि तेवीस, सोलापूर तेहतीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल पस्तीस आणि किमान तेवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतावर आक्रमण करण्याचा प्रयत्न केल्यास गोळीला गोळीनंच प्रत्युत्तर दिलं जाईल, केंद्रीय गृहमंत्र्यांचा खणखणीत इशारा. जपानचा चार दिवसांचा दौरा आटोपून मुख्यमंत्री मुंबईत परतले. राज्यात गुंतवणूक वाढवण्यासाठी यशस्वी प्रयत्न. सिंचन घोटाळ्याशी संबंधित माहिती देण्यासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अजित पवार आणि सुनील तटकरे यांना पत्र. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जेल भरो आंदोलनावर भाजपाची टीका. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या दुसऱ्या पर्वणीत साधू महंतांसह लाखो भाविकांचं शाही स्नान. आणि अमेरिकी खुल्या टेनिस स्पर्धेच्या पुरुष एकेरीमध्ये आज फेडरर आणि जोकोविच यांच्यात तर महिला दुहेरीत सानिया हिंगिस जोडीची अजिंक्यपदासाठी झुंज. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.